कोणते कोणते गाव उठले तुमचे?
आता बरेच शेजारचे इकडे खालचे गाव बरेच उठले ना, म्हणजे प्रवरा संगम, मंगलापूर, खेरडा, गल्ली, धानोरा, वाडगाव, असे भरपूर गाव उठले.
मग त्याच वेळेला तुमची ग्रामपंचायत तयार झाली?
ग्रामपंचायत अगोदरपासून तयार आहे, जुन्या गावात तयार आहे.
हा, मग तेच सगळं इकडं आलं.
हो हो.
society पहिलीच होती, बरोबर?
हा. हो.
पण मग आता मगाशी बोलता बोलता तुम्ही परत ते मला तोच प्रश्न मुख्य विचारायचा आहे की जिकडं तिकडं हे जे व्यसनामुळे अगदी शेतकरी बरेच लोक बरबाद व्हायला लागले आणि तुम्ही सांगितलं की बाबा आमच्याकडे चांगली, म्हणजे हे नेमकं कसं?
बरोबर. हो. ते पूर्वीपासूनच वळण आहे ना हे. दारू पिला तर समजा तो चोरून पिईल, कोणाला समजून देणार नाही, समोर चार लोक ते येणार नाही. समजा तर आपण उभं आहे तर तो जर आला तर तो इथून समोरून जाणार नाही, पाठीमागून जाईल, पण इथं येणार नाही. ते पूर्वीपासूनच वळण आहे, आजपर्यंत टिकून आहे.
अरे वा, बर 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 बर. म्हणजे व्यसनाचं ह्याही बाबतीत तुम्ही लोकांवर किंवा तरुणांवर नियंत्रण ठेवलंय.
हो, आहे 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 आहे.
मग ही एक खूप चांगली बाब आहे. मी इतकं फिरतोय, संपूर्ण महाराष्ट्र फिरतोय. तुम्हाला मागाशी मी सांगितलं होतं की एका गावात मी झोपलो, खूप झोप लागली, रातचं 12 वाजता कोणीतरी चोरट्याने माझा मोबाईल काढून गेला. म्हणजे काही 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 गावांनी इतकं व्यसन झालंय, तेवढ्या बाबतीत हे एक तुमची मला खूप चांगलं वाटलं.
2 मिनटं.
परत चालू कर, मला सांग.
सुरू केला.
सुरू केला. बरं बरं बरं. हे बा, नमस्कार मित्रांनो, आज AKSHAR MANAV ही एक संस्था आहे, पण आता सगळ्यांना प्रश्न पडतो की संस्था नेमकं काय काम करते. आपण जातीपाती आता मध्यंतरी बरेचसं हिंदू मुस्लिम, बऱ्याचशा ख्रिश्चन या जाती निर्माण झाल्या, पण ही जी फक्त AKSHAR MANAV संस्था आहे ही फक्त माणूस माणूस जोडण्याचं काम करते. म्हणजे एक स्त्री आणि पुरुष याच्यापेक्षा भेदभाव दुसरं नाही मानत. आणि मी हे गाडगे महाराजांचं काम हे 5 वर्षापासून करतोय, पण साधारण 3च आठवडे झाले मी AKSHAR MANAV एक संस्था आहे त्या संस्थेला जोडलो आणि तिथून पुढं माझा प्रवास सोपा झाला आहे. आता ह्या गावात आल्यावर मला बऱ्याचशा गावातल्या चांगले माहिती मिळाली आणि मी आता तुम्हाला तसाच एक प्रश्न विचारणार आहे की हे गाव नवीन वसलेलं आहे, पण साधारण किती वर्ष झाले हे गाव नवीन वसून?
हो. 40 वर्ष झाली हो.
40 वर्ष. मग आता तुमचं वय किती आहे?
75.
75 वय, म्हणजे तुम्हाला चांगलं आठवतंय.
हो.
पण हे गाव नवीन वसले 40 वर्षापूर्वी.
जायकवाडी, जायकवाडी म्हणून गाव उठलं.
हा, म्हणजे आता दुसरं असं की मी मगाशी बरंचसं गाव तुमचं बघितलं, जसे पुणे मुंबईमधले शहर आहेत त्या शहरांमध्ये हे बा आता हे जे सिस्टमॅटिक झाडं आहेत, रस्ते रुंद रुंद आहेत, मग हे तुम्ही कसं नियोजन केलं?
यात आमचं सगळं ग्रामपंचायतचं नियोजन आहे. आणि सुरुवातीला आमचे इथं नानाभाऊ दीक्षित म्हणून होते, आता ते वारले.
हां,
त्यांनी ह्या गावाचं पूर्ण प्लॅन त्यांनी बसवलेला आहे.
अरे वा.
हा पूर्ण सिटी प्लॅन आहे. तुम्ही जर समजा चौक चौक जर बघितले तर सिटीमध्ये जे सिग्नलची व्यवस्था असते त्या पद्धतीने हे गाव बसलेलं आहे.
बरोबर,
ही त्यांची रचना आहे.
त्यावेळची.
हा, त्यावेळची ज्या टायमाला आमचं पुनर्वसन झालं इथं त्यावेळेला त्यांनी त्यावेळेस तात्काळचा विचार न करता त्यांनी पुढचं भविष्याचा विचार केला की बुवा आपले
पुढच्या पुढच्या हा पुढच्या 100 वर्षापूर्वीचा. हा,
गाव आज छोटं आहे पण याची जनसंख्या वाढणारी, मग समजा आपल्याला त्यावेळेस रस्त्याची अडचण येणारी, आपले घरं बसवायला त्याची अडचण येणार आहे. तर त्या हिशोबाने त्यांनी प्लॉट मोठले टाकून घेतले आणि जे रस्ते 40 फुटाचा 36 फुटाचे असे टोटल सगळे सिटी प्लॅनचे रस्ते.
अरे वा, म्हणजे हा मग आता कधी कधी माणूस आपण काय म्हणतो, पुण्या मुंबईमध्ये शिक्षणाला शहरामध्ये जायला पाहिजे, तर अजून 10-5 वर्षानं हेच तुमचं खेडगाव एक शहरी
मास्टर प्लॅन सगळा.
शहर होऊ शकतं, शहर होऊ शकतं.
स्वरूपात होणार आहे. आणि मला तर आता हा तुमचा व्हिडिओ, ही सगळी बातम्या मी आमच्या AKSHAR MANAVच्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचणार आहे आणि थोड्याच दिवसात आमची AKSHAR MANAVची टीम हे तुमचं गाव पाहायला येणार आहे, एवढं निश्चित सांगेल. आणि इथून पुढे बी AKSHAR MANAV ही जी संस्था आहे ही मला वाटतं फार मोठ्या माणसांपेक्षा सर्वसाधारण, अगदी आता मध्यंतरी काही शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, पण आत्महत्या करण्याऐवजी जर AKSHAR MANAV संस्थेसारखे जर संस्थेला तुम्ही जर जोडला तर माणसानं जगावं कसं ही एक शिक्षण देणारी संस्था, माणसाला मार्गदर्शन करणारी संस्था आहे. ही तुम्हाला कायमच असं मार्गदर्शन करत राहील, तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये राहील, एवढंच सांगेल. धन्यवाद.